मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील कुमारी यज्ञाला तातडीने न्याय मिळावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे यांचा पुन्हा मुख्यमंत्र्यांना दूरध्वनीद्वारे संपर्क. काल सकाळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील घडलेल्या बालिका अत्याचार प्रकरणाबाबत तातडीने विशेष कारवाई करण्याची विनंती केली. विनंतीची तात्काळ दखल घेऊन मुख्यमंत्री महोदयांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्याचे आदेश तातडीने जारी केलेत. यानंतर प्रसार माध्यमांसोबत बोलताना संपूर्ण माहिती दिली. कुमारी यज्ञाला न्याय मिळावा, दोषीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट केले. MHTV news Dhule तालुका प्रतिनिधी गणेश बागुल.
तीव्र निंदनीय एका बालिकेच्या संदर्भामध्ये घटना घडलेली. मालेगावपासून तर संपूर्ण महाराष्ट्र त्या घटनेतनं अतिशय संतापाची लाट होती. आपण सर्वांनी त्या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. ती घटना झाल्याच्या नंतर त्या संबंधित आरोपीला तात्काळ फास्ट ट्रॅकवर ही केस चालवून ॲडव्होकेट ज्येष्ठ विधितज्ञ माननीय उज्ज्वलजी निकम यांना नियुक्ती करावी आणि आरोपीला लवकरात लवकर फाशी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, अशा प्रकारच्या भावना आपल्या सर्वांच्या होत्या. मला वाटतं की 18 तारखेला त्या बालिकेचे कुटुंबीय, त्या डोंगराळे गावाचे ग्रामस्थ माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना प्रत्यक्ष भेटून अशा प्रकारची मागणी आणि निवेदन आम्ही सर्वांनी दिलेलं होतं. आज परत एकदा माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी दूरध्वनीद्वारे या विषयाच्या संदर्भातला संपर्क केला. मला वाटतं की